नमस्कार, मी Sarika या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी मिसळ करते. कमी तेलामध्ये परफेक्ट मिसळीला असा कट येतो. बघा, कमी तेलामध्ये पण छान अशी मिसळ करता येते. तर तीच रेसिपी आपण आज करणार आहोत. चला सुरुवात करूया. व्हिडिओला आताच लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इथे बघा, आता मी एक दीडशे ग्रॅम आहे ना मटकी भिजायला घातली होती आदल्या दिवशी आणि रात्री चांगली छान अशी मोड आणून घेतली आहे आणि मग फ्रीजमध्ये ठेवून घेतली. त्यातलीच थोडीशी मी आता घेतलेली आहे. ती जास्त थंड आहे त्यामुळे मी त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवले, बाकी ती स्वच्छच आहे. आता आपण वाटण तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार लसूण, थोडंसं आलं, सुकं खोबरं अगदी कमी घेतलं आहे, कोथिंबीर, एक मिरची आणि सुकं वाटण तयार करून घेतलं. आता इथे मी कढई ठेवली आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं, याच्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालू, थोडंसं हळद घालायची आपल्याला अगदी नावाला, म्हणजे थोडीशी हळद घालून घेतली. आता याच्यामध्ये जी मटकी आहे ती घालून घ्यायची आणि फक्त आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. बाकीची मटकी आपण मिसळ जेव्हा तयार होईल आपलं सगळं वाटण त्याच्यात घालून चांगली शिजवायची. दोन मिनटासाठी झाकण ठेवते परतून घेतल्यावर आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवल्यावर त्याच्यावर पाणीसुद्धा घालायचं आहे. मिसळीला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं मी इथे घालून घेतलेलं आहे आणि ते सगळं पाणी गरम झालं तर याच्यात ओतून घेतलं आणि मंद गॅसवर सगळं पाणी गरम केलेलं मी. चांगली वाफवलेली जी मटकी आहे त्याच्यामध्ये पाण्यासकट आपल्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. मी काढून घेतलेले आहे आणि हे बघा, अगदी कमी तेल घातलेलं आहे. त्याच कढईमध्ये आपण फोडणी करूया. याच्यामध्ये चांगले फ्रेश कढीपत्ता आहे तो घातला आहे आणि दोन बारीक चिरलेले कांदा आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगला मऊ होईपर्यंत परतवायचा आहे. पुढे पूर्ण बघा तुम्ही व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल कमी तेलामध्ये पण मिसळीला चांगला असा कट आणता येतो. तयार केलेलं जे वाटण आहे ते सुद्धा घालायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि चांगला परतून घ्यायचा आहे. आता फक्त मी काय करते, याच्यावर झाकण ठेवते गॅस बारीक करून, म्हणजे टोमॅटो पटकन नरम होतील आणि मिसळीमध्ये अजिबात दिसणार नाहीत. तर हे बघा, दोन मिनटं झाकण ठेवलं होतं, चांगलं परतवलं आता आणि थोडेसे हलके स्मॅश करून घ्यायचे चमच्याने. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये हळद घालूया आणि हळद चांगली या वाटणामध्ये ना परतून घ्यायची. एक चमचा भरून घातली आणि मस्त असा रंग येईल मिसळीला. लाल मिरचीने किंवा मालवणी मसाला असं कोणत्याही मसाल्याने कलर चांगला येतो असं नाही, जेव्हा हळद पण व्यवस्थित घातली ना तर चांगला असा कलर येतो त्या कालवणाला किंवा आपण मिसळ करतो त्यालासुद्धा येईल. आता चांगलं मी परतून घेतली, हळद चांगली शिजवून घेतली त्याच्यामध्ये आणि आता त्याच्यामध्ये माझ्याकडे जो घरचाच मसाला आहे मालवणी मी तो घातलेला आहे.
तुम्ही याच्याऐवजी धणे जिरे पावडर आणि गरम मसाला आणि कश्मीरी लाल मिरची पावडर जर घातली ना, मस्त असा मिसळीला रंग येतो. आता हे बघा, याचे छान मी परतून घेतलं आणि झाकण ठेवून थोडंसं पाणी घातलं, मग झाकण ठेवलं आणि बघा मस्त तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, अगोदर पण मी घातलेलं आहे, आणि थोडीशी कोथिंबीर. थोडंसं आता मिक्स करून घेते चांगलं मीठ सगळं आणि मग याच्यामध्ये वाफवून घेतलेली जी मटकी आहे मोड आलेली ती सगळी घालून घ्यायची. बघा आत्ताच तुम्ही बघा किती छान असा रंग आलेला आणि कटसुद्धा तुम्हाला दिसत असेल. आता मटकी पूर्ण शिजायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी अजून लागणार आहे. तर मी काय करते, याच्यामध्ये थोडं पाणी अजून घालते आणि मटकीसोबत सगळं आपल्याला हे मिसळ चांगली शिजवून घ्यायची आहे. बघा थोडंसं पाणी मी अजून अर्धा ग्लास ॲड केलं आहे आणि अर्धं झाकण ठेवून मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिटं शिजवायची आणि मंद गॅसवर पाच मिनिटं. असे बघा छान असा कट येतो मिसळीला आणि मिसळ इतकी सुंदर झाली होती, खूप टेस्टी झालेली, मस्त झाली. बाहेर मिळते त्यापेक्षा खूपच चांगली झाली नाही बघा. आणि कमी तेलामध्ये मस्त मिसळीला कटसुद्धा आलेला आहे. गॅस मी बंद करून घेते, बघा तुम्हाला दाखवते. आणि व्यवस्थित झाली बघा, पातळ नाही आहे, पाण्यासारखी पण नाही आहे, एकसारखी मस्त झालेली आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि मग आपण सर्व करायला घेऊया. तर हे बघा एक दोन चार मिनिटांनी बघा मस्त वरती कट आलेला आपल्याला मिसळीला दिसतो आहे. मग तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडत असेल माझे तर व्हिडिओला लाईक करा. आता मी थोडीशी तुम्हाला खाऊन दाखवते, खूपच भारी झालेली आहे. इथे पावासोबत आपण मिसळ खाऊया आणि मी आजचा असा बेत केलेला होता. रेसिपी पूर्ण पाहिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच माझे स्वयंपाकाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि खरंच मस्त झालेली ही मिसळ आणि सुंदरच झालेली, टेस्टी तर खूप झालेली. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडलाच असेल तर शेअर पण करा. धन्यवाद.